फोंड्यात अंत्रुज पत्रकार संघाच्या वतीने 15 आणि 16 फेब्रुवारी रोजी सरकारी कर्मचाऱ्यांसाठी टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. या स्पर्धेचे उद्घाटन मंत्री सुदिन ढवळीकर आणि केतन भाटीकर यांच्या हस्ते होणार आहे. बक्षीस वितरण मंत्री रवी नाईक, मंत्री गोविंद गावडे, अध्यक्ष आनंद नाईक आणि सरपंच सुभिजित गावडे यांच्या उपस्थितीत होईल. विजेत्यांना रोख बक्षिसे आणि ट्रॉफी प्रदान केली जाणार आहे.
नमस्कार. अंत्रुज पत्रकार संघाची 15-16 तारखेक क्रिकेट सर्त जाता. ही 14वी क्रिकेट सर्त जावन आसा. तेन्ना जर वर्स जर पळोवंक वचत जाल्यार भरपूर असो प्रतिसाद आमकां मेळिल्लो आसा, असो केन्नाच मेळूंक ना. म्हणजे दर वर्सा आमकां ह्या टोर्नामेंटाक, ह्या स्पर्धेक टिमी वाडत आसा. मुख्य म्हणजे हो टोर्नामेंट करपा फाटल्यान हेतू आमचो की आमच्या हे जे सरकारी जे अधिकारी आसा ते विविध डिपार्टमेंटांनी हांगा आसा, धारबांदोडे ते फोंड्या पर्यंत ह्यांची सगळ्यांची एकामेका कडेन वळख जावची, मित्रत्वाची भावना निर्माण जावची ह्या दृश्टिकोनांतल्यान ही सर्त आमी आयोजीत केल्ली आसा. आतां ह्या सर्तीक आमकां उद्घाटन आसतलें आमचें 15 तारखेक आनी मुखेल सोयरे म्हणून, उद्घाटक म्हणून आमचे वीज मंत्री बाब सुदीन ढवळीकर, तांच्या बरोबर मगोचे नेते केतन भाटीकार आसतले. शिवाय आनीकय आमचे गेस्ट तांच्या मदीं आसतले. बरोबर 9:30 वरांचेर उद्घाटन जातलें आनी अवघ्या अर्द वरान 10 वरांचेर आमची सर्ती, आमी सर्तीक सुरवात करतले. पयले दिसा 15 टिमी आनी दुसरे दिसा 9:30 दुसरे जे पळय 15 टिमी आसात त्यो खेळाक सुरवात करतले. आनी ह्या हाजो जो पळय जो बक्षीस वितरण कार्यक्रम आसा, ह्या बक्षीस वितरण कार्यक्रमाक आमकां आमचे कृशी मंत्री बाब रवी नायक, तशेंच क्रिडा मंत्री श्री गोविंद गावडे, आमदार गणेश गांवकर, आमचे चेअरपर्सन बाब आनंद नायक, कुट्टीचे सरपंच अभिजीत गावडे अशे विविध क्षेत्रांतले लोक हांगा आमकां मुखेल सोयरे आनी किंवा बक्षीस वितरण कार्यक्रमाक हांगा हाजीर आसतले.
अंत्रुज पत्रकार संघ फोंडा आनी गोवा टेनिस बॉल क्रिकेट एसोसिएशन हाचे जोड पावलां दर वर्सा प्रमाणे ह्याय वर्सा आमी येता ते फेब्रुवारीच्या 15 आनी 16 तारखेक धारबांदोडा तालुका आनी फोंडा तालुक्या ह्या तालुक्यांतले जे सरकारी कर्मचारी आसा तेंचे खातीर 14वो tennis ball cricket tournament organise करतात. हो टुर्नामेंट ऑर्गनायज करपा फाटलो उद्देश म्हटल्यार जे कर्मचारी आसा तेंचे भितर एक मित्रत्वाचें नातें तयार जावचें आनी आमच्याय बरोबर तेंची वळख जावची ह्या दृश्टिकोनांतल्यान हो टुर्नामेंट आमी ऑर्गनायज करतात.